कुठल्याही तरुण तरुणीने एक गोष्ट लक्षात घेतली पाहिजे की आपलं स्वतःचं शरीर आणि आपलं मन हे जोपर्यंत सुदृढ म्हण किंवा हेल्दी असत नाही तोपर्यंत प्रेग्नन्सीची पॉसिबिलिटी पण रिलेटिव्हली कमी आहे. हे का सांगतोय मी की आत्ताची जीवनशैली जर बघितलीस तर ती जीवनशैली आपल्या पूर्वीच्या जीवनशैलीच्या तुलनेने खूपच बदललेली आहे. आपल्याला करायला लागणाऱ्या कामांचं स्वरूप बदललं आहे, त्याच्या वेळा बदलल्या आहेत, आपल्या खाण्यापिण्याच्या पद्धती बदललेल्या आहेत. या सगळ्या गोष्टींचा परिणाम कुठंतरी आपल्या फर्टिलिटी पोटेन्शियलवरती होत असतो, हे आपण कुठेतरी लक्षात घेतलं पाहिजे. त्यामुळे हेल्दी लाईफस्टाईल असणं म्हणजे तुला मूल हवंय किंवा नकोय, आज हवंय किंवा उद्या हवंय, हा प्रश्न थोडासा बाजूला ठेवून आपण हेल्दी लाईफस्टाईलवरती जर कॉन्सन्ट्रेट केलं तर उद्या कधीही जेव्हा मला मूल हवंय किंवा मला आता प्रेग्नन्सीसाठी जायचंय त्यावेळेला ह्या सगळ्याचा आपल्याला उपयोग होणार आहे.